रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, उद्या मतदान आहे चौथ्या फेजचं आणि 11 जागेवर मतदान आहे हे महाराष्ट्रामध्ये. आणि या 11 जागावर कोणत्या जागेवर कोणता उमेदवार स्ट्रॉंग आहे याचं संपूर्ण विश्लेषण या व्हिडिओमध्ये एकदम अचूक पद्धतीने ग्राउंड रियालिटीच्या आधारावर करण्यात येणार आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपण पाहणार आहोत संभाजीनगर अर्थात औरंगाबाद किंवा संभाजीनगर. संभाजीनगरमधून इम्तियाज जलील खासदार आहेत, त्यांच्या विरोधामध्ये अफसर खान आहेत वंचित बहुजन आघाडीकडून, संदीपान भुमरे आहेत एकनाथ शिंदे गटाकडून आणि चंद्रकांत खैरे आहेत ठाकरे गटाकडून. अशी ही चौरंगी लढत आहे. मित्रांनो, या लढतीमध्ये चौघाही जणांचं पारडं जड आहे. मित्रांनो, अनेक पत्रकार, अनेक विश्लेषक या जागेचं विश्लेषण करत आहेत, परंतु कोणत्याही विश्लेषकाला हे सांगता येईना की कोणाचं पारडं जड आहे. अशा पद्धतीची एकदम अटीतटीची ही जटिल अशी लढाई म्हणजे छत्रपती संभाजीनगरची लढाई आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत मावळ मतदारसंघ. मावळ मतदारसंघामध्ये मशाल चिन्हावर आहेत संजय वाघेरे, हे आहेत uddhav thackeray गटाकडून आणि दुसरीकडे आहेत धनुष्यबाणावर श्रीरंग बारणे. मित्रांनो, ठाकरे गटाकडून आणि शिंदे गटाकडून दोघांकडूनही ही लढत प्रतिष्ठेची बनवलेली आहे. uddhav thackeray आणि अजित पवार यांचं सुद्धा या मतदारसंघावर विशेष लक्ष आहे. म्हणून माधवीताई जोशी या मतदारसंघामध्ये उभा आहेत. म्हणजे जरी ही लढत दुरंगी असली तरी सुद्धा वंचित बहुजन आघाडीचं तिथं अस्तित्व आहे हे विसरून चालणार नाही. वंचित बहुजन आघाडी किती मतदान घेणार यावर सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागून आहे. आणि मित्रांनो, मावळमध्ये पारडं कोणाचं जड असं जर आज म्हणायचं म्हटलं तर प्रत्यक्ष ग्राउंड रियालिटीवर श्रीरंग बारणे यांचं पारडं जड दिसत आहे, परंतु वारं संजय वाघेरे यांचं आहे. म्हणजे ग्राउंड रियालिटी, बूथ मॅनेजमेंट हे श्रीरंग बारणे यांच्या बाजूने आहे आणि लहर संजय वाघेरे यांच्या बाजूने आहे. म्हणजे अत्यंत टफ अशी ही फाईट आहे. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत जळगाव मतदारसंघ. जळगाव मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा आहे. स्मिता वाघ आहेत भारतीय जनता पार्टीकडून आणि करण पवार आहेत uddhav thackeray गटाकडून. भारतीय जनता पार्टी आणि uddhav thackeray यांच्यामध्ये ही सरळ सरळ लढाई आहे. भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व इथे गिरीश महाजन करत आहेत, तर uddhav thackeray यांचं नेतृत्व उन्मेष पाटील करत आहेत. मित्रांनो, अत्यंत रंगतदार ही लढाई आहे. येथेही सेम दोघांचीही परिस्थिती अगदी सारखी आहे. दोघांचंही बूथ मॅनेजमेंट एकदम स्ट्रॉंग आहे, कारण उन्मेष पाटील यांचं पाठबळ पूर्णपणे करण पवार यांच्या पाठीमागं आहे.
uddhav thackeray यांची सहानुभूती त्यांच्या पाठीमागं आहे. येथे वंचित बहुजन आघाडीचे युवराज जाधव सुद्धा मैदानामध्ये आहेत. मित्रांनो, यानंतर अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे रावेर मतदारसंघ. रावेर मतदारसंघामध्ये रक्षा खडसे उभा आहेत भारतीय जनता पार्टीकडून आणि त्यांना तिकीट भेटल्यानंतर एकनाथ खडसे भारतीय जनता पार्टीमध्ये परत गेलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात sharad pawar यांनी श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. रक्षा खडसे ज्या लेवा पाटील आहेत, येथे लेवा पाटील, कुणबी, मराठा असा बहुल असणारा हा मतदारसंघ आहे आणि श्रीराम पाटील हे मराठा समाजाचे आहेत. म्हणजे येथे जातीय समीकरण एवढं प्रॉमिनंट वाटत नसलं तरी थोडाफार इफेक्ट त्याचा होणार आहे आणि अशा पद्धतीने sharad pawar यांच्यासाठी हलकी वाटणारी ही लढाई मात्र टफ फाईट होताना तिथं दिसत आहे आणि तिथं वंचित बहुजन आघाडीचे संजय ब्राह्मणे सुद्धा मैदानामध्ये आहेत. मित्रांनो, यानंतर मतदारसंघ आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघ. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सदाशिव लोखंडे आहेत शिंदे गटाकडून, भाऊसाहेब वाकचौरे आहेत ठाकरे गटाकडून. या दोनही उमेदवाराला कसलीही विचारधारा नाही, परंतु प्रस्थापित पक्षांचं पाठबळ आहे. आणि यानंतर वंचित बहुजन आघाडीकडून utkarsha rupwate मैदानामध्ये आहेत. utkarsha rupwate यांचं पारडं शिर्डीमध्ये जड आहे, कारण utkarsha rupwate यांना प्रस्थापित पार्श्वभूमी आहे, वंचित पार्श्वभूमी आहे आणि सर्व समाज गटाचं सहकार्य त्यांना आहे. आणि यामुळे मित्रांनो, वरवर मीडिया जरी दाखवत असली की सदाशिव लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे यांच्यामध्ये ही लढाई आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये utkarsha rupwate बाजी मारणार अशी चर्चा मतदारसंघामध्ये आहे. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत जालना मतदारसंघ. जालन्यामध्ये रावसाहेब दानवे आहेत भारतीय जनता पार्टीकडून, डॉक्टर कल्याण काळे आहेत काँग्रेसकडून. अपक्ष उमेदवार ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं लक्ष वेधून घेतलेलं आहे ते आहेत mangesh sable आणि त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे प्रभाकर बकले आहेत. mangesh sable नेमकं कोणाचं मत खातात अशी चर्चा आहे. अनेक कॉमेंट येत आहेत की mangesh sable निवडून येणार, परंतु ग्राउंड रियालिटी ती नाही मित्रांनो. ग्राउंड रियालिटी ही आहे की mangesh sable कोणाचं मत खाणार, मग डॉक्टर कल्याण काळेंना त्याचा फायदा होणार की रावसाहेब दानवे यांना त्याचा फायदा होणार हे कोणालाही आज सांगता येत नाही. आणि या सर्वांमध्ये प्रभाकर बकले यांची मीडियावर जरी एवढी चर्चा नसली तरी ओबीसींची सुप्त लाट प्रभाकर बकले यांच्या पाठीमागं उभा राहते का हे पाहावं लागणार आहे. मित्रांनो, यानंतर चर्चा करणार आहोत आपण नंदुरबार मतदारसंघाची. नंदुरबारमध्ये गोपाल पाडवी हे काँग्रेसकडून आहेत, हिना गावित भारतीय जनता पार्टीकडून आहेत. येथे प्रियंका गांधी यांची सभा झाली होती आणि सभेला प्रचंड गर्दी होती. मोदींची सुद्धा सभा झाली आणि मोदींनी येथील नंदुरबार सभेमध्येच ठाकरे गटाला आणि शरद पवारांना आपल्यासोबत येण्याचं आव्हान केलं होतं. त्यानंतर त्याची चर्चा झाली, परंतु मीडियाने परत ती चर्चा दाबली. आणि मित्रांनो, येथे मुख्य लढत ही काँग्रेस आणि भाजपमध्येच आहे. वंचित बहुजन आघाडीकडून हेमंत कोळी येथे मैदानामध्ये आहेत. मित्रांनो, यानंतर आहे बीड मतदारसंघ. बीडमध्ये भारतीय जनता पार्टीकडून पंकजाताई मुंडे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून बजरंग सोनवणे आणि वंचित बहुजन आघाडीकडून अशोक हिंगे अशी ही लढत आहे. सुरुवातीला वाटत होतं तिरंगी लढत होईल, परंतु आता मुख्य सामना हा पंकजाताई मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये आहे आणि संपूर्ण लढत ही जातीय समीकरणावर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, बीडमध्ये शेवटपर्यंत कोण येईल हे सांगता येत नाही. एक अत्यंत अटीतटीची अशी ही लढाई झालेली आहे. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत नगरमध्ये. नगरमध्ये सुजय विखे आहेत भारतीय जनता पार्टीकडून, निलेश लंके आहेत राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून आणि दोनही मराठा उमेदवार आहेत. सुजय विखे हे प्रस्थापित आहेत, त्यांचे पाहुणे रावळे यांचं मोठं जाळं मतदारसंघामध्ये आहे आणि निलेश लंके हे सर्वसामान्य जरी असले तरी त्यांनी सुद्धा एक कडवं आव्हान सुजय विखे यांना दिलेलं आहे. आणि यानंतर वंचित बहुजन आघाडीचे दिलीप खेडकर आहेत आणि मित्रांनो, दिलीप खेडकर हे ओबीसी आहेत आणि अशामध्ये सर्व ओबीसींनी जर ठरवलं तर त्यांच्यासाठी एक नवीन पर्याय आहे. पर्यायच नाही तर दिलीप खेडकर 100% जिंकून येतील, परंतु ओबीसी तसं ठरवतील का हा खरा प्रश्न आहे. यानंतर मित्रांनो, आपण पाहणार आहोत शिरूर मतदारसंघ. शिरूरमध्ये शिवाजीराव आढळ पाटील विरुद्ध अमोल कोल्हे असा सरळ सरळ सामना आहे आणि वंचित बहुजन आघाडीकडून अनवर शेख आहेत. मित्रांनो, शिवाजीराव आढळ पाटील आणि अमोल कोल्हे यांच्यामध्ये येथे सरळ सरळ लढाई आहे आणि दोघांचेही आपापले प्लस पॉईंट आणि मायनस पॉईंट आहेत. अजित पवारांनी ही लढाई अत्यंत प्रतिष्ठेची केलेली आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या मतदारसंघावर लागलेलं आहे. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत Pune loksabha मतदारसंघ. पुणे हा भारतीय जनता पार्टीचा गड आहे. भारतीय जनता पार्टीकडून मुरलीधर मोहोळ मैदानामध्ये आहेत. सुरुवातीला मुरलीधर मोहोळ यांचं पारडं जड मानलं जात होतं, परंतु रवींद्र धंगेकर यांनी त्यांना कडवं आव्हान दिलेलं आहे आणि खास करून वसंत मोरे यांची एंट्री झाल्यानंतर वसंत मोरे यांनी सुद्धा अत्यंत कडवं आव्हान दिलेलं आहे. तिरंगी अशी ही लढत आहे आणि अशामध्ये मराठा मुस्लिम यांनी जर वसंत मोरे यांना जर साथ दिली तर वसंत मोरे 100% निवडून येऊ शकतात अशी परिस्थिती आहे. मित्रांनो, अशी एकंदर परिस्थिती आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये फाईट आहे. शिर्डी आणि पुण्यामध्ये तिरंगी लढत आहे आणि शिर्डीमध्ये उत्कर्षाताई रुपवते यांचं पारडं जड आहे. अशा पद्धतीची ही लढाई आहे. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.